आता पुढची बातमी आहे. पंतप्रधान Narendra Modi ंचा उद्या पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने Uddhav Thackeray त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आणि या शुभेच्छा देताना त्यांनी असं म्हटलं की मोदी आपल्याला दुश्मन मानत असतील पण आपण मात्र मोदींना दुश्मन मानत नाही. मात्र मोदींनी आपला पक्ष तोडला असाही आरोप Uddhav Thackeray यावेळी केलेला आहे. Thackeray ंच्या आरोपांमुळे शिवसेना नेमकी कुणी संपवली यावरून वादाला तोंड फुटलंय. Thackerayंना उत्तर देण्यासाठी भाजपचे नेते sudhir mungantiwar हे पुढे सरसावले. शिवसेना संपली नाही तर eknath Shindeकडे शिफ्ट झाली असा टोला Mungantiwarांनी लगावलाय.
पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकीय राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले हे राजकारण सहन करू कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला.
असं आहे की शिवसेना संपवण्याचं महत्वाचं कार्य तर तेच त्यांनी स्वतः चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला सुरू केलं आणि त्यांच्या कामामध्ये आदरणीय sanjay raut साहेब रोज हे संपवायचीच आहे असं स्वतःला पटवून देत राहतात. कोण संपवणार आहे शिवसेना? अरे जी कार्यकर्त्यांची शिवसेना होती ती कोणीच संपवू शकत नाही. ती शिवसेना जी कार्यकर्त्यांची स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे ती आता मात्र शिफ्ट झाली, माननीय eknath Shindeची झाली, एवढाच फरक आहे.